नमस्ते. आज आपल्याला तांदळाची खीर करायची आहे. त्याच्यासाठी हे पाऊण कप मी तांदूळ घेतलेले आहेत आणि हे तांदूळ मी आता धुवून घेतलेले आहेत चांगले आणि सुकवलेले सुद्धा आहेत. तर आपल्याला हे आता रवाळ वाटायचे आहेत मिक्सरवर आणि ह्याच मापाने ही साखर घेतलेली आहे मी आणि हे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत इकडे, ही वेलची पावडर घेतलेली आहे आणि हे दूध पाऊण लिटर घेतलेलं आहे मी आणि हे तूप घेतलेले आहे. तर चला आता आपण तांदूळ आपण वाटून घेऊया मिक्सरवर. आता मी गॅस पेटवला आहे आणि हे आता आपण तूप घालून घेऊया याच्यात. आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. आता हे बघा तांदूळ मी रवाळ असे मिक्सरवर वाटलेले आहेत. आता हे आपण टाकून घेऊया आणि चांगले भाजून घेऊया. हे बघा आता हे चांगले आपण भाजून घ्यायचे. आता हे तांदूळ चांगले भाजून घेतले ना तर खीर सुद्धा चांगली होते आपली, एकदम चांगल्या याची. आता असे चांगले बारीक गॅसवर चांगले हे करून घ्यायचे भाजून. हे बघा आता तांदूळ चांगले भाजलेले आहेत, मस्त भाजले. आणि ह्यात मी हे दूध गरम करून घेतलेलं आहे, ते हळूहळू घालायचं आपण आता. हे असं घालायचं, सावकाश एकदम घालून घ्यायचं. आता हे पाऊण लिटर मी दूध घेतलेलं आहे आणि गरम करून घेतलेलं आहे. आता हे चांगलं असं सारखं ढवळत बसायचं आपण तांदूळ शिजेपर्यंत. हे बघा आता दुधाला चांगली उकळी सुद्धा आलेली आहे आणि ह्याच्यामध्ये दूध आटलं सुद्धा पाहिजे चांगलं, म्हणजे तांदूळ शिजेपर्यंत सुद्धा, तर ती खीर चांगली लागते एकदम. आता हे चांगलं आपण आटवून घेऊया थोडं दूध. हे बघा आता हे साईडला कसं लागतंय बघा दुधाचं, म्हणजे दूध आपलं आटायला लागलेलं आहे आणि खीर बनायला लागलेली आहे. आता मी याच्यामध्ये साखर घालून घेते. तर साखर सुद्धा त्याच मापाने मी थोडीशी कमी घेतलेली आहे. आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साखर घालू शकता ह्याच्यामध्ये. आणि थोड्याशा केसराच्या काड्या घालूया आपण आणि ही वेलची पावडर घालून घेऊया. आता तुम्ही याच्यामध्ये जायफळ सुद्धा घालू शकता तुम्हाला जर आवडत असेल तर. हे बघा आता दूध किती आटायला लागलेलं आहे आपलं आणि खीरचीचं असं हे बघा खीरसं चांगली होत आलेली आहे आपली. अजून याला पाच मिनटं तरी जातील आपली चांगलं ढवळून घ्यायला. आता याच्यामध्ये आपण चारोळीचा घालून घेऊया.
आणि चांगले ढवळून घेऊया व्यवस्थित. हे बघा, आता आपली खीर चांगली झालेली आहे आणि तांदूळसा चांगला शिजला आहे त्याच्यात. अगदी बासुंदीसारखं खीर झालेली आहे आपली आज. तर आता मी गॅस बंद करते आणि आपण आता सर्व करूया. आज मी तुम्हाला तांदळाची अतिशय चविष्ट अशी खीर करून दाखवलेली आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.